लेके या, दरबार लेके या. नाही बेकार गद्दारा वैर आहेत बरं हो. Welcome to live chat. Remember to guard your privacy and abide by your community guidelines. चला या तर गब गब कसं कसं लाईव्ह मजार आपली 4-5 लाख लगेच लाईव्ह मजारी पडा दन दन. म्हणजे जरासं शॉकिंग तरी वाटे माणूसला. काय गांडवर टीम काय वाजत हो. चलो पुसद.
मागं बशी रे.
हा हा का बर आता डळी रेत.
मग बस रे.
आज निंबोरा स्टेशन ऑर्डर, गणपती विसर्जन.
कोणतं चालतं?
जय भवानी.
आणि पुरा
आज निंबोरा स्टेशनला ऑर्डर आहे. तुम्ही पाहू शकता कसमादे बँड, त्याच्या शेजारी छत्रपती बँड खर्डे. आपली गाडी निंबोरा स्टेशनला पोचलेली आहे. आपण आता निघणार आहोत थोड्या वेळाने.
थांब जाऊ दे.
आद्या
आणि
ओय
ती ऑर्डर वाजून 12 वाजता आपल्याला पुसदसाठी निघायचंय.
बस ना.
12 वाजता निघू आपण इथून पुसदला. जेवण वगैरे करून 12 वाजता आणि येऊ डांगे डांगे. हे आपली टीम बाकीची. झोप झाली नाही मित्रांनो 2 दिवसापासून.
जाओ
सगळे चार आठ जणांचं
तुम्हारे मकान पे जाओ.
काय रे
झोपत नाही.
तुम्ही काय लाजच नाही हो.
काय रे,
काय नाही रे, त्या सांगितले तू पुढं बसले काढ बसले अशा म्हणतो तू मागं झोपी घेणार.
आई बोल आणि काय बाजू अरे मला जाऊ दे. कपडा वल्ला काय वय जाते बस.
आई नाही.
हे शुभ शुभ बोला, शुभ शुभ बोला,
कायच बोला.
शुभ शुभ बोला बॉस.
रामकृष्ण हरी.
बाईक लांब तुम्ही काय मजा कराय.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी हरी रामकृष्ण.
टपवर जाय बसच रे. यार भैया टपवर झाला.
हा चल मोकळाच ना.
हा चाललंय.
नाही रे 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 नाही.
अय आंगडा आंगडा आंगडा.
हा सर बस.
अय सगळा येल सर.
चल आम्ही चालणार आता.
येऊ घ्या सगळं. येऊ घ्या सर.
तुम्ही दाखवू शकता या मधल्या गाड्या सगळ्या सगळ्या. काय एक, हा एक इकडंच
काय रे
इकडे इकडं.
हो ना त्या सांगेल.
हा एक छत्रपती हाय कोणतीच हाय आहे मजारी शिवशाही.
अय वर नको रे काय. कोणती? शिवशाही.
आणि तो कसमध्ये
कसमध्ये. शिवशाही कापशी ना. हा.
हा हाऊ शिवशाही कापशी ना कसमध्ये कटला सटाणा श्री छत्रपती खरडा.
बस ये ना, काय जाऊ दे आधी.
जय श्री राम. अय, कोणता होणार इकडं छत्रपती?
हा
पॉलिश मारायला झाला होता तो धुवानी.
कोणी अंडर पॅन्ट पडी गई रे?
आबो
अय अंडर पॅन्ट कोण?
आता पडणी रे.
वेगळा आणि वय ते चमकाई.
तिकडं सर का
आद्या बिद्याने जोय.
बस रे. आधी आणि आठ टांग होती ना ड्रायव्हरनी सर.
महेंद्र गोदडे काय र
हा ते तिथे ठेवली होती बरोबर.
ड्रायव्हरनी सर. अ ड्रायव्हर, अ ड्रायव्हर राख्या हा.
हो जाऊ दे. जाऊ दे रे.
निंबोरा स्टेशन
बघा माग रे आधी ना आता. आज फिरावं
हो.
आद्याने सुद्धी. एक तर पीएल या ना तिसला कस ना पडे इकडून.
लाल अंडर पॅन्ट कोणी होती? यांनी नाव तुमनी होती अंडर पॅन्ट लाल.
मुक्काम रे ना तर तटच पेट जरा नाव म्हणा.
ते नाही सर, ती राख्यानी त्याला तिथं टाइम होती, वर टांगेल होती.
गई ती.
त्याला चढ जाय सांगा.
आम्ही जाहीर आहेत निंबोरा स्टेशन गणपती उठाडानी तो उठीच नाही रहित तर त्याला उठाडानी जाहीर आहेत बळजबरी.
मुराटे नका आता कस काय लाग बरं. काय काय खाय दबू
तो या खेळ होता का?
कडक खेळा
तुला पेकी जसं बघ का.
केळसनी गाडी लोड वय रही आठी
इथं पेक देणार रे.
नाव कैल्या तर क्या कशा टांगाय रे ताटे
कोण असं?
मेंद्र्या मेंद्रा गोदड्या
हा.
हो केळच ना मार्केट.
दप्पी रही चतो दप्पी रही नाचतो बेकार मांग टांगा रे त्याला कनी बस आणि जाग नाही म्हणून तो न डायरेक्ट पाळापासून टांगा येईल साठ गाडीला. त्याला सांगत एवढा हाल करापेक्षा नको एवढं वाजा नाही तर तो डायरेक्ट रडी दे भो मला येवानीच येवानीच मला येवानीच अशा सांगत तो डायरेक्ट. वत
या इकडला लोक कट कट नाचते र.
आम्ही संविधानवादी.
आपण तर पुन्हा कडे थोडा शर्ट घेतात.
तुला तुला या कपडा तरी बदला होता
गुदगुल्या.
गणपती बाप्पा.
पवार कपडा गणपती बाप्पा मोरया.
तो आम्हाला नाही बदल.
हम लात नहीं मार सकते,
काय?
गणपती बाप्पा.
हम उसको लात नहीं मार सकते.
हम गणपति बाप्पा से डर रहे हैं.
कोण सांग रे?
वो छांगड़े लात मार दो उसको, हम लात नहीं मार सकते.
ट्रॅक्टर बैस.